आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज सहकारी त्या क्षणावेळी सराटी मध्ये होते त्या आंदोलनामध्ये होते ते अगर खरंच बोलत असतील तर त्यांची टेस्ट करा ना सगळ्यांची जरांगे पाटलांची पण टेस्ट करा खरं कळेल ना उगाच आमच्या पोलिसांची बदनामी निमित्ताने जी झाली की पोलिसांनी चुकीचा लाठीचार्ज केला हा पोलिसांवर अपशब्द म्हणले गेले तर या गोष्टीची कधी ना कधी तरी चौकशी झाली पाहिजे माहिती बाहेर आली पाहिजे एक व्यक्ती म्हणजे मराठा समाज नाही समजून घ्या आणि आता जेव्हा आमच्या महायुती सरकारनी दहा टक्केचा आरक्षण जाहीर केलेला आहे आणि मग आता त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांची मागणी आली तर त्याच्याबद्दल सरकार आज ना तर उद्या निर्णय घेईल ना पण माझी भूमिका माझं म्हणणं असं आहे की काही दिवसापासून त्यांचे जे जवळचे सहकारी जी माहिती देत आहेत की आता कालचे त्यांचे जे शिवभा संघटनेचे फार जवळच्या सहकारी ज्यांनी कोपर्डी केसमध्ये पण त्यांच्याबरोबर होतात तर त्यांनी तर सांगितलेलं आहे की हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फार अतिशय म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटाच्या लोकांच्या अतिशय जवळचे आहेत स्थानिक आमदारांच्या अतिशय जवळच्या आहेत त्यांच्यावर त्यांच्या बैठका होतात तर त्याबद्दल म्हणजे आता काय म्हणणं राजकारण सोडून अगर जरांगे पाटलींनी भूमिका घेतली तर आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर समाजाच्या बरोबर आहोत एक लक्षात घ्या पण आता हे सरकार घाबरलं आम्ही सागरला येतो सागरला येणं फार लांबची गोष्ट आहे फार लांबची गोष्ट आहे आम्ही काल पण सांगली आमची भिंत तिथे लागलेली आहे ती भिंत पार पाडणं ना हे फार स्वप्नातलं गोष्ट आहे आणि एक लक्षात घ्या मराठा समाजाशी आमची लढाई नाही मराठा समाजाची आम्ही लोक आहोत पण एक व्यक्ती अगर मराठा समाजाला वेटीच धरत असेल मराठा समाजाची बदनामी करत असेल तर त्यावर कधीही आमचा समाज कपून घेणार नाही त्यांच्या अवतीभवती असलेले जे काही तरुण मुलं आहेत त्यांनाही सांगतो की उगाच्या अंगावर केसेस घेऊ नका उद्या केसेस काढण्यासाठी मग कोणी येत नाहीत म्हणून हे सगळे जे आंदोलन चालू आहेत हे सगळी जी भूमिका आहे जे शिवाय शाप देण्याची जे हिंमत करतायत ना हे कोणाच्या जोरावर जोरावर करतायत आता सगळे त्यांचे जुने सहकारी बोलत आहेत की हे पवार साहेबांच्या अतिशय जवळचे आहेत मग ही तुतारीचे आवाज बाहेर येत आहे का तोंडातून तुं तुतारी वाजवण्याचं काम होत आहे का ह्या सगळ्याची भूमिका कधी ना कधीतरी स्पष्ट झालं पाहिजे मराठा बरोबर आमचं महायुतीचं सरकार आहे ओबीसी समाजाबरोबर आहे धनगर समाजाबरोबर आह, हिंदू समाजातल्या प्रत्येक जातीबरोबर आमचं महायुतीचं सरकार आहे संजय राजाराम राऊतला सांगेन रात्रीची अगर नाईन्टी थोडी उतरली असेल तर तुम्ही रात्री रात्री आणि कालपासून कोणाकोणाला फोन हे संजय राजाराम राऊत लावत होते ना ह्याचे जरा कॉल रेकॉर्ड बघायला पाहिजे ओकला किती फोन गेले ह्यांच्या जरांगे पाटलांच्या आजूबाजूच्या लोकांना किती फोन गेले या सगळ्याचा कधीतरी सीडीआर तपास निघाला पाहिजे जेणेकरून कळेल ही स्क्रिप्ट नेमकं कोणाची आता काल आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी अतिशय योग्य मुद्दा काढला जरांगे पाटील फक्त देवेंद्र फडणवीसांवरच कशाला टीका करत आहेत आणि जी भाषा जी टीका शरद पवार गटातले लोक सातत्याने मुद्दे काढून फडणवीस साहेबांवर बोलतायत जी भाषा उद्धव ठाकरे सातत्याने भाषणाच्या माध्यमातून करतायत तीच भाषा जरांगे पाटील करतायत सेम टू सेम म्हणजे कॉपी आणि पेस्ट केलंय की काय भाषण म्हणजे स्क्रिप्टचा फॅक्स किंवा स्क्रिप्टचा ईमेल किंवा व्हॉट्सअप आता कुठून येतोय हे आता लोकांना कळायला लागलेलं ना, लाग ना स्पष्ट काहीतरी फरक केला पाहिजे म्हणून राजकीय आंदोलनाला आम्ही कोणीही पाठिंबा किंवा स्वागत करणार नाही आणि जेवढे लोक लोकांना जरांगे पाटलांचे समर्थक म्हणून फोन करतायत ना आणि विविध गोष्टी सांगतायत हा काय काय घाणेडी भाषा करतायत त्या प्रत्येकाला सांगेन प्रत्येकाचा नंबर आमच्याकडे आहे मराठा समाजाचा कुठलाही सुधार नागरिक अशा पद्धतीचे फोन करणार नाही तुमचे प्रत्येकाचे फोन नंबर आहेत तुमच्या प्रत्येकाचा पत्ता आमच्याकडे आहे आज नाही तर उद्या जेव्हा पोलीस तुमच्या घरा पत्त्यावर पोचतील ना तेव्हा मग कोणी तुम्हाला वाचवायला येणार नाही लक्षात ठेवा आपण आरक्षणावर बोलू सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्यावर बोलू फडणवीस साहेबांना अडचणीत आणण्यासाठी ना शंभर जन्म घ्यायला लागतील म्हणून एवढी भूमिका मांडण्याची हिंमत कोण महाराष्ट्र मध्ये करू नये आम्ही लोक इथे आहोत मला आश्चर्य वाटतं एकही काल माध्यमनी जीभ घसरली हा खालची पाटळीची भाषा केली किंवा बीप पण साधं वाजवलं नाही का ह्याच्यावर आक्षेप आहे आमच्या पत्रकार मित्रांवर आमचा तर आम्ही लोक काही बोललो कोणाच्या हिताचं बोललो तर लगेच नितेश राणेची जीव घसरली बीप तरी वाजून दाखवतात काल तो उठसूट आमच्या म्हणजे एका माजी मुख्यमंत्र्याला एका आत्ताच्या उपमुख्यमंत्र्याला एका सन्मानित नेत्याला उप शिव्या जात आहेत साधा बीप पण वाजवला नाही कुठल्याही चॅनलनी म्हणून उगाच तर फडणवीस साहेबांबरोबर सातत्याने आगरवि अरे तोच माणूस उद्या कोर्टात अगर आपला फळ आपल्या आरक्षणाची केस जेव्हा जाईल ना फडणवीस साहेबच तिथल्या तज्ञ वकील उभा करून आपली बाजू लावून धरणार आहेत जी दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये केली पण नंतर त्या आलेल्या नालायक उद्धव ठाकरेला जमलं नाही ते आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा